ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंग फक्त ठाणे वृत्तांत सोबत बदलापूर पश्चिम येथील दर्गा मोहल्ला भागात गोवंश जातीच्या जनावरांची बेकायदेशीर कत्तल करून गोमांस विक्री करणाऱ्या टोळी विरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अंतर्गत कठोर कारवाई करण्यात आली सहायक पोलीस आयुक्त अंबरनाथ विभाग यांना नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस पथकाने बदलापूर पश्चिम परिसरात छापा टाकला छाप्यात मोठ्या प्रमाणावर गोमांस आढळून आल्याने बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश बेंडकुळे यांच्या तक्रारीवरून भादवी कलम तीनशे पंचवीस तीन पाच महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर आणि प्राण्यांना निर्दयी वागवण्याचे अधिनियम एकोणीसशे साठ अंतर्गत गुन्हा दाखल झाला या गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांना आढळून आले की आरोपी कैश मनसूर नेतृत्वाखाली एक संघटित टोळी गोवंश जनावरांची चोरी कत्तल अवैध वाहतूक व गोमांस विक्री या गंभीर गुन्ह्यांमध्ये गुंतलेली आहे या प्रकारातून आरोपी अवैधरित्या आर्थिक लाभ घेत असल्याचे निष्पन्न झाले पोलिसांच्या तपासात कैफ मनसूर शेख याला आठ जुलै रोजी अटक करण्यात आले त्यानंतर टोळी प्रमुख कैश मन्सूर शेख व त्याचा भाऊ उदली उर्फ सैफ शेख यांना एकवीस जुलै रोजी ताब्यात घेण्यात आले या आरोपींना बदलापूर न्यायालयाने एकोणतीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे पूर् पश्चिम पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा गुन्हा जो आहे तो मागील महिन्यात नऊ तारखेला दाखल होता त्यातील मुख्य आरोपी जो आहे तो आम्ही या अगोदरच त्याच्यावरती अटकेची कारवाई केली होती त्यानंतर इतर दोन मुख्य आरोपींचा आम्ही शोध घेत होतो त्यामध्ये बदलापूर वेस्ट पोलीस स्टेशन अंतर्गत जो गुन्ह्याचा तपास सुरू होता त्यामध्ये पी आय गज्जल आणि ए पी आय आरळकर त्यांची टीम आणि आमचे ए सी पी जे ते या तपासामध्ये कार्यरत होते त्यांनी महत्प्रयत्नाने हे दोन इतर आरोपी आपण अटक केलेले आहेत टोटल पैकी तीन आरोपींना आपण अटक केलेला आहे आणि शिवाय त्यांचा पूर्व इतिहास पाहता आपण याच गुन्ह्याला मोक्का अंतर्गत कारवाई केलेली आहे पुढील तपास जो आहे तो आ, एसीपी श्री शैलेश काळे करत आहे आतापर्यंत जे तीन आरोपी अटक केलेले आहेत त्या तिघांवरती आपण मुख्य अंतर्गत कारवाई केली या गुन्ह्यामध्ये एकूण चार आरोपी घटनास्थळी निष्पन्न झालेले आहेत या गुन्ह्याचा फॉरवर्ड आणि बॅकवर्ड अजून तपास करणं बाकी आहे आणि त्या गुन्ह्याच्या तपासात आणखी त्यांना इतर कोणी सहाय्य करणारे इसम जर आम्हाला आढळून आले त्यांच्यावरती पण सदर कारवाई करणार आहोत शिवाय जो दुसरा गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत एका आरोपीला अटक केलेली आहे आणि इतर दोन आरोपींचा शोध आमचा अजून सुरू आहे या गुन्ह्याचा तपास जो आहे एसीपी दर्जाच्या अधिकाऱ्याकडे आपण दिलेला आहे महाराष्ट्रात पहिल्यांदाच आपण यामध्ये मोठा मोक्या अंतर्गत ही कारवाई केलेली आहे आणि असे प्रकार घडू नये म्हणून योग्य प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहे